नमस्कार सगळ्यांना. तर आज लय लांब ताई साहेब आले इथं. कुठून आलाय सांगा?
कोल्हापूर. नमस्कार, कोमल कुंदीकर, कोल्हापूरमधून आलेलो आहोत. मी वर्ल्ड चॅम्पियन एम्पायर कंपनीमधून आलेले आहे. आपल्याला इकडं महिलांसाठी आरोग्यासाठी अभियान राबवायचं आहे, नारी शक्ती अभियान. त्या अंतर्गत आपण हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काम करतो. हेल्थ डिपार्टमेंटमध्ये आपण काय करतो, महिलांना आता कॅन्सरचं प्रमाण वाढले. जर आता आपण मार्केटमध्ये जे सॅनिटरी नॅपकिन वापरतो त्या सॅनिटरी नॅपकिनमुळे साईड इफेक्ट वगैरे भरपूर होतात, महिलांना उष्णतेचा त्रास वगैरे होतो. ते होऊ नये किंवा कॅन्सर होऊ नये ह्यासाठी आपण काळजी घेतली जाते आपल्या कंपनीकडून. त्यामध्ये आपण आयुर्वेदिक सॅनिटरी नॅपकिन अशा प्रकारचे काढलेले आहेत मार्केटमध्ये. आपल्या पॅडची कॅपॅसिटी 3 दिवसाची आहे, म्हणून 3 दिवस एक वापरायचं नाही, आज सकाळी ते उद्या सकाळी, म्हणजे 24 तास एकच पॅड वापरायचं. आणि पूर्ण हे केमिकलयुक्त आहे, म्हणजे केमिकल मिक्स नाही आहे ह्यात आणि शरीर वगैरे काही नाही आहे ह्याच्यामध्ये. आणि 3 दिवसाची आपल्या पॅडची कॅपॅसिटी. आता आपण बघूया की मार्केटमधल्या पॅडमध्ये आणि आपल्या पॅडमध्ये काय फरक आहे. आता हे
हा, ते आहे मार्केटमधलं,
हे आहे मार्केटमधलं आणि हे आहे ते आपलं आयुर्वेदिक आहे. आता आपण मार्केटमधलं पॅडचं आपण हे करूया, बघूया काय आपण त्यामध्ये मटेरियल वगैरे काय वापरले ते आपण चेक करूया. आपलं प्रत्येक पॅड हे सील पॅक येणार आहे, प्रत्येक पॅडला असं प्रोटेक्शन कव्हर येणार आहे, त्यामुळे जंतू इन्फेक्शन वगैरे होणार नाही. आता हे आपल्या पॅड्स, आता हे वैशिष्ट्य बघा दोन पॅडमध्ये. हे आहे ते मीडियम साईज आहे, हे आहे ते फ्री साईज आहे, कुठल्याही लेडीजला ॲडजस्टेबल होईल असं आहे. आणि आपल्या पॅडचं वैशिष्ट्य हे डबल साईड लॉक आहे, हे पाठीमागचं आहे आणि हे फ्रंटवाला आहे. ह्या पॅडला फक्त एकच साईड लॉक दिलं जाते, मधोमध करायचं. आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या मिनिमम आता महिलांचं ब्लडिंग अंगावरून 30 ते 35 ml जातं, त्याच्यापेक्षा जास्त जात नाही. आता आपण मार्केटच्या पॅडचा, मार्केटचा रूल काय आहे, एक पॅड 3 तासानंतर चेंज करायचं असतं, कुठल्याही कंपनीचं ब्रँडचं आपण जरी वापरलं तरी. आपल्या ह्या पॅडची कॅपॅसिटी 3 दिवसाची, मग आपण 24 तासाची कॅपॅसिटी चेक करायची 3 दिवसाची. अंदाजे 30 ml ह्याच्यामध्ये पाणी होते मार्केटच्या पॅडमध्ये. आपण कॅपॅसिटी चेक करूया. आता मार्केटच्या पॅडवरती मी एका दिवसाचं वतलेलं आहे, आपल्या पॅडमध्ये एका दिवसाचं वतत आहे. हे दुसऱ्या दिवसाचं आपण 3 दिवसाची कॅपॅसिटी सांगितली म्हणून, आणि हे लास्ट तिसऱ्या दिवसाचं. जसं पाणी होतं तसं पॅड फुगून पाणी शोषून घेतल्यागत जाणवत आहे बघा तुम्हाला. आता बघा मग काय काय महिला पॅडची विल्हेवाट कशी लावतात, म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारून, पॅडची तुम्ही आता तुम्ही बसल्यानंतर पॅडची विल्हेवाट कशी लावता, म्हणजे टाकून देता की जाळून देता? आता थोडक्यात आता कोल्हापूरसाठी शहरामध्ये आमचा ओला कचरा सुका कचरा वेगळा करण्यात येतो. बावड्यामध्ये प्रकल्प आहे, तिथं काय होतं 4 ते 5 लेडीज ह्या कामगार ठेवलेले असतात की ह्यातनं सॅनिटरी नॅपकिन कचऱ्यातून ढिगाऱ्यातून गोळा करायचे आणि एका विशिष्ट ठिकाणी नेऊन त्यांना त्याची विल्हेवाट लावायची. आता आपण जरी पॅड जाळले तरी बघा धूर भरपूर येतो.
हो.
आपण स्वतःच्या शरीराची हानिकारक तर करतोय, पण प्लस हवेचं प्रदूषण पण करतो. आता मुलींमध्ये बघा, 10 ते 11 वर्षाच्या मुलींमध्ये पिरियड यायचं प्रमाण वाढले का? आता पूर्ण पौष्टिक काही नाही, पूर्ण केमिकल युक्त सगळं आपण औषध फवारणी केलेले घटक वगैरे वापरतो.
हो.
आता तुम्ही काय करायचं, मला ह्याच्यावर हात घ्यायचा आणि स्प्रेड करून बघायचं, तुम्हाला दोन्हीमध्ये काय फरक जाणवतो.
हे ह्याच्यावरती आता 3 टोपणं पाणी ओतलंय मैत्रिणींनो, तरी पण हे असं सुकलं लागतंय, सुकं लागतंय.
एकदम ड्राय ड्राय. हा, सुकं लागते, ड्राय.
आणि ह्याच्यावरती एक टोपण ओतलंय, पण हे असं हाताला पाणी लागलं, बघू शकता.
त्यात वाटलं की पाणी लागते, ओलसर
हे असं हाताला लागलं पाणी, ओलसर लागतंय.
ओलसर लागते,
तर हे असं आणि हे पूर्ण खरंच हवं भारी,
सुकले एकदम पूर्ण ओढून हे करते. अजून त्या 150 ml पण तुम्ही पण चेक करा.
पूर्ण भारी.
हो.
हे तरी आपण एका दिवसाचंच कॅपॅसिटी होती, हे 3 दिवसाचे.
आजपर्यंत म्हणजे खरं सांगायचं म्हणलं ना तर एक मी व्हिडिओ टाकते म्हणून नाही माझ्या मैत्रिणींना, पण मी एक मनापासून तुम्हाला सांगते की कधीच मी असं म्हणजे कुठल्याच गोष्टी ह्या म्हणजे ह्या बाबतीत पिरियडच्या वगैरे बाबतीत मी कधी असं एवढं खोलवर जाऊन कधी एवढं विचार पण नव्हता केला आणि ह्याच्यावरती कधी विषय पण
हा हा महिला कधी विचारच करत नाही,
बोलले पण होते.
विषय पण आला
नाही आणि काहीच नाही, म्हणजे काही गरजच लागत नव्हती कधी. पण त्यांनी हे आज समोर आणि ते किती दिवसापासून जवळजवळ मला 2 महिने होऊन गेले ते मला म्हणत होते, मला कोल्हापूरवरनं बोलते, मला तुमच्याकडे यायचंय.
1-1.5 महिना झाला, 2 महिने झाला असेल मेसेज.
आणि त्यांनी मला हे कंपनीचा विस्परचा म्हणजे ह्याचा फोटो टाकला होता, त्यावेळेस मी दुर्लक्ष केलं होतं खरं सांगते की म्हणजे म्हणलं कसं ना व्हिडिओमध्ये युट्यूबमध्ये मी कसं बोलणार, मला बस माहिती ती जनजागृतीची गरज आहे, कारण का महिलांना कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि खरं तुम्हाला सांगते त्रास होतो,
हा हा हो, काळाची गरज आहे.
हा महिलांपर्यंत
म्हणजे
उष्णतेचा त्रास होतो,
पोचायला
पॅड कुठले जरी घेतले ना तरी उष्णतेचा खूप त्रास होतो
पोटदुखी कंबर
आणि
आणि
पोटदुखी कंबरदुखी पण होते.
महिलांपर्यंत पोचायला पाहिजे.
हा त्याचा त्रास होतो, मला पण होतो, त्यामुळे मी जास्त करून नाही वापरत, मी आपले हेच करते.
हा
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 नॅपकिनच.
नॅपकिन वगैरे.
महिलांपर्यंत पोचायला पाहिजे.
हा
हा महिलांपर्यंत पोचायला पाहिजे.
तर हे ना माझ्या ताई साहेबांना ज्यांना कोणाला त्रास होतो ना, तर तुम्हाला मी ह्यांचा नंबर देते ऑनलाईन, तुम्ही ऑनलाईन करू शकता ना जर कोणी केलं तरी.
हा ऑनलाईन हो चालेल,
चालतंय चालतंय.
तर माझ्या मैत्रिणींनो एकदा फक्त एकदा माझ्यासाठी मी म्हणते म्हणून फक्त एकदाच घेऊन बघा, फक्त एकदाच.
चांगलं प्रोडक्ट.
आणि हे कसं हलकं असतं, एका ह्याच्यामध्ये भरपूर ते कितीला पॅकेट असतं काय?
हा हा ते पूर्ण ते 60 पॅड येतात तुम्हाला, 60 पॅड असतात, 1.5 वर्ष जातात आरामात तुम्हाला.
60 60 1.5 वर्ष जात.
हा
ते कसं कंपनीचे MRP 4999, पण नारी शक्ती अभियान अंतर्गत 2999 रुपयाला भेटतं.
अभियान राबवलं.
प्लस तुम्ही मेंबर होताय म्हणून कंपनीकडे तुम्हाला हे 20 पॅडवरती 1 पॅड फ्री भेटतात, म्हणजे टोटल 80 पॅड तुम्हाला 3000 मध्ये मिळतात.
80 पॅड पावणे 2 वर्ष
80 पॅड
3000 रुपये मध्ये मिळतात.
हा 80 पेटी मिळतात.
1 वर्ष 8 महिने तुम्ही आरामात वापरता.
आरामात वापर.
म्हणजे एक वर्षासाठी आपल्याला 3000 रुपये ह्याचा खर्च येतो माझ्या.
3000.
आणि छोटंसं घ्यायचं म्हणलं तर त्यांना देऊ शकता ना तुम्ही.
हा ते दोघींमध्ये मिळून देऊ शकता असं हे.
दोन्ही दोघींच्या मध्ये देऊ
म्हणजे ह्याचं ती कॅपॅसिटी तेवढीच आहे, तेवढी.
आता बिझनेस प्लॅन पण आहे ना महिलांना घरी बसून करण्यासारखं, फक्त आपण हे करायचं.
पहिल्यांदा बिझनेसच्या दृष्टिकोनात नाही, पण आपल्या आरोग्यासाठी म्हणजे ह्यातलं सगळ्यात छोट्यातलं छोटं पॅकेट कितीचं घ्यावं लागेल आपल्याला?
नाही, छोटं पॅकेट नाही, स्टार्टिंगच प्राइस तेवढी.
तेवढी किती?
3000.
मग जर तुम्हाला माझ्या ज्या ताई साहेबांना शक्य आहे घ्यायचं किंवा दोघी तिघीत मिळून घ्यायचं जर असेल माझ्या ताई साहेबांना कुणाला, तर मी ह्यांचा नंबर देते. पण छान आहे, खरंच छान आहे. ह्याची जशी प्राइस आहे ना तसं हे आहे पण छान, खरंच मस्त आहे. कारण का हे पूर्ण सुकलं. हा, आणि नंबर ते त्यांचा नंबर सांगते आणि खूप लांब आलेत माझ्या मैत्रिणीला. कोल्हापूर ते बारामतीचं अंतर किती किलोमीटर आहे?
जास्त तर माझ्या मते 250 किलोमीटर असेल, 120 सातारा आहे, तिथनं पुढे एक 2
हा, 250 किलोमीटर वरनं त्या आल्यात आहे त्या. कोल्हापूर ते बारामती एवढं अंतर आहे. आणि तिथून परत बारामतीत आल्या, तिथून त्यांना यायला घोसबावीला आमच्या सोय नाहीये, म्हणजे एसटीची वगैरे सोय नाहीये. ह्या कशा आल्या ह्यांनाच माहिती, ट्रकने आल्या तिथे त्या. तर त्या ज्यांना कुणाला शक्य असेल दोघी मिळून घ्या. एका ताई साहेबांना एकदा शक्य असेल तेवढं तुम्ही घ्यायचं असेल तर तुम्ही एक जणीत म्हणलं तरी घेऊ शकता, काय अडचण नाही. ते नंबर सांगतो तिथं, सांग.
8862065041 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, ज्यांना कोणाला हवा असेल ते प्रोडक्ट घरपोच केलं जाईल.
886206 5041 असू दे.
5041.
आणि आता त्या बाकीचं पण दाखवते आता.
आता आपण मार्केटमधल्या पॅडमध्ये काय मटेरियल वापरले ते चेक करायचे. मटेरियल वापरले ते चेक करूया मार्केटच्या. हे पहिला लेअर आहे, जे ताणतं ते प्लास्टिक असतं. ह्या पॅडमध्ये प्लास्टिक वापरलेलं आहे. आता याच्यावरती केमिकलचं म्हणजे ब्ल्यू कलरचा दिसतो ते केमिकलचा गम आहे. पॅड एकमेकांना चिकटवण्यासाठी वापरतात. आता हा 2 नंबरचा लेअर, हे काय आहे? हे तुम्हाला वाटतं हा कापूस आहे, कापूस नाही, हा कागदाचा लगदा आहे. आपण ह्याच्यामध्ये आता एक मिनिट आपण हे चेक करू. आपण ह्याच्यामध्ये एक टोपण पाणी ओतलेलं, अर्धा टोपण पाणी बाहेर आलेलं आहे. आता हे चेक करा मॅडम तुम्ही काय दोघी.
होय हो, कागद आहे, कापूस बी नाही.
कागदाचा लगदा आहे तो. न्यूजपेपरची जी रद्दी असते ना त्याची ती देऊन त्याच्यावरती डायलॉजिन नावाची केमिकल प्रक्रिया करून व्हाईट स्वरूपात तिथं अंतरला जातो.
काहीच नाही, कागद आहे हा.
कागद आहे.
मला वाटलं कापूस असेल.
नाही, कागदाचा लगदा आहे. आता हा लास्टचा लेअर, हे काय आहे? जे ताणतं ते प्लास्टिक असतं. आपण काय वापरतोय मग शरीरासाठी? खूप हानिकारक गोष्टी वापरतोय आपण. घरामध्ये पण ठेवत नाही ते रॉ मटेरियल, बाबा नको असतं आपल्याला ते प्लास्टिक किंवा रद्दी वगैरे अडगळीच्या जागा आपली, आपण हे करतो. आता आपल्या पॅडमध्ये आपण बघूया मटेरियल काय आहे. एकूण 7 लेअर आहेत आपल्या पॅडला. साईड लॉक आणि लास्टचा लेअर कशापासून बनले ते तुम्ही मला नंतर सांगा.
हा एक नंबरचा लेअर आहे, चेक करा. तो हे फाडताना आवाज आला.
कापड आहे.
कापड आहे हे, म्हणजे कापडासारखं आहे असं.
कापड आहे, कच्चं कापड आहे, जे धागा
कच्चं कापड आहे.
हा.
बनतो, कापड बनतो, ते कच्चा धागा असतो त्याच्यापासून, आणि ते ओलं जसं त्यातून ऑक्सिजन पास केला जातो.
कापड बनतो ना त्याला.
आता 2 नंबर ह्या पॅडला आयुर्वेदिक ह्या गोष्टीमुळे म्हणले, एवढीशी दिसती पण 200 आजारांवर काम करणारी चिप आहे, ॲनियन चिप. गुगलला इन डिटेल्समध्ये माहिती मिळेल. हिला मधोमध का ठेवले, पिशवीपर्यंत कुठलेही जंतू इन्फेक्शन होऊ देत नाही. आता ज्या महिलांना म्हणजे हेवी ब्लडिंग वगैरे होतं, PCODचा PCOचा त्रास असेल तर ते कंट्रोलमध्ये आणण्याचं काम करते. डेट टू डेट कुणाचे पिरियड येत नाही, महिन्याला 2 महिन्यातनं 1.5 महिन्यात येतात, ते पूर्ण कंट्रोलमध्ये आणण्याचं काम करते चिप ही. तुमचा हात असा मॅडम पाठीमागे, असा हात पाठीमागे,
हम्म? हम्म.
जसं चिप ठेवाल तसं काय जाणवते सांगा तुम्हाला? असं गार जाणवते का असं ओढून घेतलं का?
गार जाणवतं. थंड जाणवतं.
हम्म.
थंड जाणवते. आता हे आपण 3 नंबरचं लेअर बघायचं आहे. हा जे पातळ दिसतोय आतमध्ये, हा आपण आता हात लावून चेक केल्यामुळे हा आतमध्ये चिकटलाय. हा चौथा लेअर आहे आणि हा तिसरा आणि चौथा. हा बघा पूर्ण प्युअर कॉटन आहे, चेक करा तुम्ही. आणि पूर्ण ते गार लागते, ओलं नाही हाताला.
हम्म. ते दोन क्लिअर.
हे जेली पूर्ण कॉटन आहे बघा, कापूस येतो.
आणि असं शांत आहे एकदम,
आता हे चेक करा, एकदम नॉर्मल आहे. ही जेली आता आपण हे बघा, हे चेक करा, हे काय आहे,
स्पंज सारखं काहीतरी आहे
जेली कोरफड, काकडी, पपई, केळी आणि औंध म्हणून वनस्पती याचा गर पावडर स्वरूपात इथं पेस्ट करून हंतरला जातो.
बघ ना.
पूर्ण आयुर्वेदिक गोष्टी त्यात, आणि पूर्ण थंड ठेवण्याचं काम करतो.
हम्म. सगळे ॲब्झॉर्ब करून घेतो ना.
आणि हा आणि जेली पूर्ण पिशवीला थंड ठेवण्याचं काम करते. असं आपण पॅड यूज केल्यागत वाटत पण नाही, हे एका दिवसाचं असं फ्ली होत नाही, हा तसं फ्लॅट राहतं. आता हा 6 नंबरला, हा 6 नंबरला असून सुद्धा, लास्टला असून सुद्धा चेक करा मॅडम तुम्ही, पूर्ण हे पूर्ण कॉटन आहे आणि पूर्ण हे गार एकदम, म्हणजे असं काही नाही बाबा ते ओलं लागते पाणी. 3 दिवसाचं आपण 90 ml अंदाजे पाणी त्यात वतले, पण पूर्ण एकदम हे कोरडं येते. आता हा लास्टचा 6 7वा लेअर, हे काय जे फाटतं ते सिलिकॉन पेपर असतो. जेव्हा प्लास्टिक बंदी झाल्यावरती आपण ज्या पिशव्या वापरत होतो त्या पेपर पिशवीपासून बनवलेला हा पेपर आहे, सिलिकॉन पेपर. कसे वाटले मग तुम्हाला पॅड? आता आपण जेलीमध्ये 90 ml पाणी ओतलेलं, आता ह्याच्यातून आपण 30 ml मधनं अर्ध टोपण तर अंदाजे 25 ml बाहेर काढले. आता ह्यातून किती मॅडम पाणी बाहेर यायला पाहिजे? ती 90 मधनं किती बाहेर यायला पाहिजे?
त्यातनं दोन टोपणं तरी
2 टोपणं तर यायला पाहिजे. ह्यात अजून मी जरासं हे पाणी ओतते, ॲड करते.
त्यांना येणारच नाही बाहेर
ह्यातनं का ट्राय करा तुम्ही, त्यातनं पाणी बाहेर येते का?
पाणी.
ह्यातनं येणारच नाही, हे सगळं शोषून घेतं या.
हां,
येऊ शकत नाही, काहीच नाही येऊ शकत,
अजून त्यात 150 ml जरी पाणी ओतलं तर ते शोषून घेतं मॅडम.
पाणी नाही येऊ शकत ह्यातनं.
हां
हे
हां, जेली पूर्ण ऑब्झर्वेशन.
म्हणजे लिकेजचं कसलंच टेन्शन नाही.
हां, लिकीचं टेन्शन नाही, काहीच होत नाही,
लिकीजचं काहीच प्रॉब्लेम
ह्यातनं पाणी येऊ शकत नाही बाहेर.
येऊ शकत नाही. त्यात अजून 150 ml जरी पाणी ओतलं तरी काय होत नाही.
150 ml पाणी ओतलं तरी
आणि जर कोणाला तुम्हाला डाऊट असेल बाबा की शंका असेल बाबा हे केमिकल ॲडिशन वगैरे आहे का, तर तुम्ही काय करा, त्यात एक चमचा हळद फक्त त्यात टाका 2 मिनिटासाठी, 2 ते 5 मिनिट. जर त्यानं कलर चेंज केला तर त्यात केमिकलचं ॲडिशन आहे म्हणायचं आपण.
केमिकलचं ॲडिशन आहे समजेल.
आणि जर नाही चेंज केला आहे तसंच राहिलं पिवळा कलर तर ते समजायचं प्युअर आपलं आयुर्वेदिक आहे ते. आणि वाटल्यास तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
प्युअर आयुर्वेदिक आहे
प्युअर आयुर्वेदिक, वास पण येत नाही. ज्यात वास येतो त्याला केमिकलचं ॲडिशन असतं, हे महिलांना समजत.
हे ना. ह्यातनं पाणी म्हणजे शोषून घ्यायचं क्षमता जास्त आहे ह्यातनं.
क्षमता जास्त आहे त्यात. अजून मी जरी हे एवढं जरी पाणी ओतलं मॅडम त्यात, तरी ते पाणी पूर्ण ऑब्झर्व करून घेतं, पूर्ण शोषून घेतं ते पाणी. मग पॅड आवडले का तुम्हाला?
हो, येस, मस्त आहे एकदम.
वापराय आवडतील ना? हो, झाले,
तुला काय बोलायचंय?
काय नाही, एकदा घ्याच तुम्ही, खरंच घ्या.
चालेल.
वाटल्यास तुम्ही नाही, असं कसं एकदम प्रत्येक गोष्ट घ्यायची म्हटलं ना तर त्याचं जास्त आपल्याला बिल वाटतं आणि तेच आपण दर महिन्याला थोडं थोडं घेतलं ना तर ते मग थोडं वाटतं.
हां हां, हे आता कसं तुमचं फक्त हां ते हां हो, ते महिलांची कशी मेंटॅलिटी कशी असते, फक्त आपण काय करतो प्रत्येक महिन्याला 40-50 रुपये आपण फक्त खर्च करतो.
40-40 50 रुपये देतो.
आणि एक पॅडचं पाऊच संपत हे होतं, संपतं, ते
तुम्हाला काय करायचं, हो संपत, हो संपतं लगेच.
संपतं लगेच.
हे काय करायचं फक्त, की फक्त बरं महिन्याची न करता पूर्ण वर्षाची खरेदी एकदमच करायची.
पूर्ण पिरियडच्या पिरियडमध्ये पण राहत नाही.
3 वर्ष हे आपल्या पॅडला काही एक्सपायर, 3 वर्षाची एक्सपायरी डेट आहे. पूर्ण प्रत्येक पॅड प्रोटेक्शन पॅकमध्ये येणार आहे तुम्हाला. वापरून बघा, छान आहे.
आणि आता ताई साहेबांनी मोकळ्या नाहीत आल्या त्या, तर एवढ्या लांब आले तरी आपल्याला काय आणलंय आपण बघू.
घाई गडबडीत काय तर घेऊन आलो. चेक व्यवस्थित, नाही तर गडबडीत आम्ही ट्रॅव्हलिंग जास्त लांब करून आलोय ना.
कोल्हापूरचे आई साहेब आल्या तिथं आणि जाऊन आलेली बरोबर एक महिना झालं. आणि माझ्या आईने माझ्या घरी काय म्हणतात ना, आगमन झालं आईचं पण ह्याच्यातनं, तर खरंच thank you. आणि मी त्या दिवशी येताना पण एक
धन्यवाद, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
त्या दिवशी येताना मूर्ती पण घेऊन आली होती मी. आणि परत ना म्हणजे ते इतकं आवडीने आणलं होतं ना, आता परत आई साहेब अजून आले तिथं, छान वाटलं. आणि खरंच thank you.
Okay, welcome, धन्यवाद.
धन्यवाद.
हे ना एक बिझनेस करण्याच्या दृष्टिकोनातनं पण छान आहे. म्हणजे आयुर्वेदिक म्हणजे आरोग्याची काळजी घेत घेत आपली स्वतःची काळजी घेत घेत आपल्याला 2 रुपये पाहिजे पण असतात मैत्रिणींनो, कारण का सगळे जे झटत असतात ते सगळे पैशासाठीच करत असतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर छान आहे, मला आवडलं आणि मी घेणार आहे माझ्या दीदीसाठी, खास माझ्या दीदीसाठी, कारण का माझ्या लेकीची मला काळजी आहे. तुम्ही एकदा घ्या. हो का, हे छान आहे, एकदम मस्त आहे. आणि जाऊ द्या, आपण नवीन ट्रेंड साड्यांचा कुठं बी आल्यावरती आपण घेतोच का नाही साड्या, हिथं आली साडी तिथं आली साडी, दिवाळीला 3-3 4-4 हजाराची खरेदी करतो. तर ज्या ताईसाहेबांना शक्य आहे त्या ताईसाहेबांनी नक्की घ्या. मी सांगते म्हणून घ्या, माझ्यावरती तुमचा विश्वास आहे. तुम्हाला माहिती आहे मी कुठल्याही गोष्टीची ॲड करत नाही जी चांगली, कारण का मला ना अशा ॲड करण्यासाठी पण बरेच फोन येतात की पेमेंट घेऊन नाही, बाकीचे मीशोवरती वगैरे करतात ना तसे, पण मला क्वालिटी वगैरे माहीत नसते, स्वतः पाहिलं ना की तर मग मी हा म्हणत असते. तर असू द्या, बाय सगळ्यांना.
मॅडमचा व्हिडिओ वगैरे बघते ना मी.
इकडं आमची चारुलता आली आहे आणि ताई पण आले तर इथं.
आणि कारमध्ये आमच्या पाहुणे.
मैत्रिणींना पहिल्यांदा मी बघितलं आणि मग नंतर ना लताला ह्याला कसं वाटलं ग?
भारी वाटलं अहो, ते आपण यूज करतो ते आपल्यासाठी हानिकारक आहे स्टेपरी वगैरे तेच आणि ह्यांनी आपल्याला पूर्ण माहिती दिली, याच्यापासून काही आपल्याला त्रास नाही किंवा धोका नाही.
हे कसं वाटलं?
आणि पहिले 3 दिवस आपल्याला जे त्रास होतो ते याच्यापासून बराच कमी होणार आहे.
हां, होईन का नाही?
आणि मॅडमनी खूप छान माहिती दिली, भारी वाटलं.
म्हणजे असं एक बाबा की ह्या गोष्टीवरती आपण कधीच विचार नव्हता केला.
कधी विचार आपण केला नाही, आपण म्हणजे तेच यूज करायचो ना. आता कसं आपल्याला हे माहिती झालंय,
बघितलंच नव्हतं असं.
माहिती बघून माहीत झालं.
हा याच्यात काही केमिकल वगैरे नाही तर आपण हे यूज करणार ना आता. आणि आपल्या मुलींसाठी पण चांगलेच आहे ना.
खरंच चांगलं आहे. मी माझ्या दीदीसाठी ते घेतलं अगं.
नाही, मी पण घेते ना.
<laughs>
पोरी मुलींसाठी बी चांगलं आहे आणि महिलांसाठी बी चांगलं.
म्हणजे असं ते तुला ते बघितल्यावरती हात लावून वगैरे.
हा, मी म्हटलं ह्यांचा फोन येतो, चला बघून तर काही नाही का. बरं झालं तुम्ही मला बोल, त्याच्याशिवाय माहिती होत नाही. कसं तुम्ही सांगत तर त्यांनी सांगणार फरक आहे ना, किती झालं तरी.
आणि हे वर्षभर जाणार आहे आपल्याला. आपण एवढे सगळे काळजी करतो, मग आपल्या लेकरांची पण केली पाहिजेत ना.
आहेच बरोबर. आणि आपण स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे ना महिलांनी.
हो हो
आपण सुरक्षित तर मुलींना आपण सुरक्षित ठेवू शकतो ना, असं आहे.
हो, चालतंय. असू द्या मैत्रिणींना, आमच्या लताला आणि ताईला पण आवडलं.
आणि एकदा बोला मॅडम, मॅडम आणि एकदा बोला. संपलं.
दीदी आली, हे काय ही तिची दीदी. दीदी तू इकडे ये, तू पण बोल थोडंसं, तुला कसं वाटलं? ये इकडं.
ते आता आमच्या ग्रुपमध्ये पाठवायचे.
आमच्या महिलांना पण दाखवायला बरं पडतं ना.
तुला कसं वाटलं ग?
छान आहे खरंच.
घ्यायला पाहिजेत का सगळ्यांनी?
काय वर्षातून एक ड्रेस कमी घ्यायचा.
बोल दीदी, दीदी बोल.
वर्षातून एक ड्रेस कमी घ्यायचा असं ठरवायचं आणि हे घ्यायचं.
आपल्या शरीरासाठी बी चांगलं आहे ते, महत्वाचं
हे यूज करायचं. हो.
आरोग्याच्या दृष्टीने छान आहे.
आहे.
ज्यांना ना जास्त ब्लड फ्लो होतो ना त्यांच्यासाठी खरंच चांगलं आहे.
खरंच चांगलं आहे हे.
आणि आमच्या ताईंना कॉन्टॅक्ट करताना नक्की सांगा माझा कुणी कुणी, म्हणजे ज्यावेळेस माझ्या ताईसाहेब घेते ना त्यावेळेस तुम्ही एक आवर्जून सांगा की अक्काच्या व्हिडिओमध्ये आम्ही बघितलं आणि म्हणजे मला पण वाटेल की बाबा किती ताईसाहेबांनी घेतलंय ते.
आणि कसं आहे मॅडम, आम्ही हा विचारच केला नव्हता. आम्ही ते पॅड यूज करायचो, आम्ही कधी विचार नाही आपल्यासाठी हानिकारक आहे. आपण आपण जे यूज करतो ते
आणि आपल्या मनात कधी आजपर्यंत आलंच नाही.
नाही,
धोकादायक आहे. आणि
आपण वापरतो वेगवेगळ्या ब्रँडचे.
डायरेक्ट दुकानात जातो
खरोखर तुम्ही जे माहिती
तुम्हाला काय
डायरेक्ट आणि घेतो.
दिली ना, खरंच आमच्यासाठी पण फायद्याची आणि thank you बरं का.
असं, धन्यवाद.
खरंच छान आहे. एकदा फक्त आता ना माझ्या ह्याच्यातनं घ्या वाटलं असतं, पण तिला एकदा दाखवा दीदीला.
चालेल, झालं ते. आता आपल्या पॅडवरती एका दिवसाचं बघते. हे दुसऱ्या दिवशीचं. जसं पाणी होतं तसं काय व्हायला जाणवायला लागलं तुम्हाला? हो.